आहेत, रडू नका तुम्ही. हा? रडू नका. बस, बसा खाली, बसा खाली बसा. काही नाही, काळजी करू नका, अख्खा महाराष्ट्र सोबत आहे तुमच्या.
अहो, आम्ही किती दिवस जगणार लेकरा बाळाचं?
ह्यांचं लेकरा बाळाचं.
माग पाहिजे नाही करायला.
आहेत आहेत, आता सगळं गाव उभं राहिलं माझं. मी आता धारवंटा या गावामध्ये आलेलो आहे.
पुढं छोटाच घ्या.
आणि याच त्या आरगडे आजी आहेत हा. त्यांना आता मदत मिळालेली आहे आणि हे त्यांचं कुटुंब आहे. सगळं कुटुंब उघड्यावर आलं होतं. या लेकरांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. या ताई हातावर पोट भरतायत, मोलमजुरी करतायत. आहे तेवढी शेती पूर्ण पाण्यामध्ये वाहून गेली, खरडून गेली. आणि या आजीच्या भावना आपल्या महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून महाराष्ट्राने ऐकल्या आणि महाराष्ट्रभरातून फुल ना फुलाची पाकळी या आजीच्या कुटुंबाला मिळाली. त्याचं समाधान आम्हाला आज महाराष्ट्र प्राईमला आणि सर्व गावकऱ्यांना देखील या ठिकाणी वाटत आहे. आजींना खरंच या ठिकाणी मदत केली त्या सर्व बांधवांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता विषय राहिला त्या लेकरांच्या शिक्षणाचा, ती देखील जबाबदारी कुणीतरी आपल्या आव्हानातून घेतीलच. परंतु आम्हाला एक मनस्वी आनंद होतो की आम्ही या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचतोय, त्यांच्या कुटुंबामध्ये जातोय आणि आमच्या आव्हानावर त्यांना मदत मिळते. हे खरंच महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचे खूप खूप धन्यवाद. आहेत, रडू नका तुम्ही. हा? रडू नका. बस, बसा खाली, बसा खाली बसा. काही नाही, काळजी करू नका, अख्खा महाराष्ट्र सोबत आहे तुमच्या.
अहो, आम्ही किती दिवस जगणार लेकरा बाळाचं?
ह्यांचं लेकरा बाळाचं.
माग पाहिजे नाही करायला.
आहेत आहेत, आता सगळं गाव उभं राहिलं माझं.